डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. सालाबादप्रमाणे याही वर्षी कर्जत तालुक्यातील कुंभळी येथील ओम चैतन्य कानिफनाथ ट्रस्टच्या वतीनं पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. बुधवारी हा दिंडी सोहळा कानिफनाथ महाराजांच्या समाधीला अभिषेक करून मढी या ठिकाणी प्रस्थान करणार आहे. एकूण 5 दिवस हा दिंडीचा प्रस्तावित कार्यक्रम असून पहिला मुक्काम शिवाई देवी मंदिर पुंडी या ठिकाणी होणार आहे. दुसरा मुक्काम सुलेमान देवळा इथं असणार आहे. तिसरा मुक्काम मच्छिंद्रनाथ विद्यालय सावरगाव या ठिकाणी होणार आहे. तर शनिवारी हा पायदिंडी सोहळा चैतन्य कानिफनाथ मठ मढी या ठिकाणी पोहोचणार असून रविवारी पहाटे 4 वाजता मढी येथे महाल प्रदक्षिणा मिरवणूक होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम होईल, अशी माहिती आयोजकांनी दिली. हरिभक्तपरायण सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीचं आयोजन केलं गेलं.
सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र कोंबळी ते श्री क्षेत्र मढी हा पायी दिंडी सोहळा चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ पंचकृषी कोंबळी यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. या दिंडी सोहळ्यास 23वं वर्ष आज पूर्ण होत असून 23 वर्षापासून हा अखंड असा प्रवास चालू आहे. चैतन्य कानिफनाथ महाराज मढी या ठिकाणी आपल्या चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट कोंबळी यांचं मठ आहे, त्या ठिकाणी जागा आहे. सर्व भाविकांना त्या ठिकाणी नेण्यात येत आहे व सर्व श्रद्धेने जात आहेत. तर 27 तारखेला प्रस्थान झालं असून त्याचा पहिला मुक्काम पुंडी तालुका आष्टी या ठिकाणी शिवाईदेवी मंदिरावर आहे, तर दुसरा मुक्काम सुलेमान देवळा या ठिकाणी आहे खंडोबाच्या मंदिरात. आणि सावरगावला आम्ही तिसरा मुक्कामाला जात असतो. सावरगावला मायंबा म्हणजेच मच्छिंद्रनाथांच्या या ठिकाणी 30 तारखेला सकाळी आपल्या काठीचा मान आहे, पहाटे त्या ठिकाणी आमचा मान होतो. त्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी मढी या ठिकाणी प्रस्थान होतं व त्या ठिकाणी आमची विश्रांती होती. आणि षष्टीच्या दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी आमचा सकाळी पहाटे 5 वाजता मान असतो व त्या ठिकाणी काठी नाथांच्या समाधीला भेटली जाते व त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करून दिंडीची सांगता होती.
37 अंशाच्या पुढे उन्हाचा पारा असून हजारो भाविक भक्त कीर्तन, भजन आणि कानिफनाथांचा जयघोष करत अगदी आनंदामध्ये या पायदिंडी सोहळ्यात सहभागी होतात. कानिफनाथ महाराजांच्या आशीर्वादामुळे आम्हाला कसलाही त्रास जाणवत नाही असं वारकऱ्यांनी म्हटलंय. तर विशेष म्हणजे या पायदिंडी सोहळ्यात अनेक तरुणांबरोबर वयोवृद्ध महिला, पुरुष वारकरी हे देखील सहभागी होतात. ओम चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्टच्या वतीनं दिंडीत सहभागी वारकऱ्यांची राहण्याची, जेवणाची आणि त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. त्यामुळे या दिंडीकडे आदर्श दिंडी म्हणून पाहिलं जातं. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.